Hello family, welcome back to my channel. बऱ्याच दिवसानंतर आपण भेटतोय. मी जरा बाहेर गेली होती आणि कुठे गेली होती ते नक्कीच तुम्हाला माझ्या पुढच्या ब्लॉगमधून समजेलच. तर आज आहे आमच्या युनिट हेड मॅडमचं हळदी कुंकू. ॲक्च्युली ते आहेत राजस्थानच्या, पण त्यांच्या काही हळदी कुंकू केलं जात नाही, त्यांच्या रिच्युअल्स नाही आहे. पण त्यांना महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये येऊन त्यांना जवळपास तीन ते चार वर्ष झालेली आहेत. मग त्यांनाही वाटलं की इथल्या बाया छान करतात हळदी कुंकू, तर आपणही करावं, म्हणून त्यांनी आज त्यांच्या घरी हळदी कुंकू ठेवलेलं आहे. तर हा आहे आपला हळदी कुंकवाचा जोश महाराष्ट्रातला. तर चला दाखवते तुम्हाला मी हळदी कुंकवात काय काय होते ते. आम्ही दुपारी गेलेलो डेकोरेशन करायला, त्याचा मी ब्लॉग नाही केला, तर त्याच्या क्लिप्स माझ्याकडे आहेत, ते नक्की तुम्ही ॲड करते, बघा तुम्ही. मज्जा आली, आम्हाला मैत्रिणी खूप दिवसानंतर एकत्र परत भेटलो, रांगोळी काढली, सजावट केली, कोणी काय काय सगळं आपल्या आपल्या पद्धतीने गप्पा गोष्टी हसी मजाक छान झाला. तर दाखवते तुम्हाला की ब्लॉगमध्ये पुढच्या काय होते ते. मी तयार झाली आहे, छान अशी रेड साडी नेसलेली आहे, ऑर्गेन्झा साडी आहे, जरा ड्रॅपिंगला प्रॉब्लेम होतो, but it's nice. Necklace, earrings, हिरवा चुडा आपला. चला मग तुम्ही तयार आहात माझ्यासोबत यायला? दुपारी आम्ही सगळ्या मैत्रिणी जमलेलो, तर तेव्हा शिल्पा माझी मैत्रीण ती आणि मी दारापुढे वेल काढला, दाराच्या बाजूला सजावट करायचा प्रयत्न केला. मग आम्हाला मध्ये सेल्फीची आठवण आली की आपण व्हिडिओही घ्यायला पाहिजे. मग आम्ही असा छोटासा क्लिप घेतली, असं दारापुढे, दाराच्या आतमध्ये ॲक्च्युली असं छान आम्ही रांगोळी काढली, सजवलं. मग लक्षात आलं की कॉर्नर आपला रिकामा आहे, मग तिथे एक झाड ठेवून त्याच्या पुढेही रांगोळी काढली. सिंदुराण माझी मैत्रीण, तिने सुद्धा हे छान पर्याय अगदी पाच मिनिटामध्ये अशी छान रांगोळी काढली. दिवे लावल्यावर तितकं सुंदर दिसत होतं नाही संध्याकाळी, सुरेख वातावरण आणि फुलांचा सुगंध तर काय दरवळला होता, आहा मस्त. हळदी कुंकू ही मेघावहिनी आणि सिंदुराने अगदी दहा पंधरा मिनिटात काढली होती, पंधरा मिनिटंही नाही. हा शिल्पाने मी काढलेला वेल, अर्थातच आम्ही मदत घेतली गुगलची. ही रुपाली आहे माझ्या मैत्रिणीने केलेली सजावट, पतंग काढलेली तिने. आणि तिने जे सूप बनवले ते झाडाच्या पानाचे, त्यात तिने छान हळदी कुंकू ठेवले होते, ते खूपच छान दिसत होते. हे मॅमने आम्हाला गिफ्ट दिलं, त्यात हे असे संगमरवरचे हळदी कुंकवाचं करंडा आहे. छान गिफ्ट आहे ते, म्हणजे युजफुल आहे हे ते गिफ्ट्स. अशा प्रकारे छान आम्ही घर सजवलं, ज्याला जमेल ज्या पद्धतीने सुचेल सजावट करण्याचा प्रयत्न केला, एकमेकींचा मदत घेतली, सल्ले घेतले. तिळगुळ, तिळगुळाशिवाय कसा कार्यक्रम व्हायचा ना. दिवे लावल्यावर तर खूपच छान संध्याकाळी वाटत होतं. डायनिंग टेबल ते मॅमनी काजू बदाम सगळे आणून ठेवलेले, अर्थातच खाण्यासाठी. संध्याकाळी आम्ही परत तयारी करून आलो. हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुरुवात झाला. मॅमनी सगळ्यांना हळदी कुंकू लावलं, वाण दिला आणि सगळ्यात मस्त पार्ट म्हणजे प्रत्येक स्त्रीने तिथे उखाणे घेतले. त्यात आम्ही तर सगळे कॉलनीमध्ये मिक्स आहो, मग कोणी हिंदीमध्ये, कोणी मराठीमध्ये, कोणी राजस्थानीमध्ये, कधी ऑन the spot असे उखाणे तयार केले.
आणि माझी तर गंमतच झाली बाबा. मी जो उखाणा पाठ करून गेली होती किंवा मी जे मला जो म्हणायचा होता तिथे सगळेजण जेव्हा माझ्याकडे बघायला लागले की आता सोनिया उखाणा घेणार आहे, मी जो उखाणा घेणार होती तो मी फार विसरले. तुमच्यासोबतही असं होतं का की तुमच्याकडे लोक बघायला लागले की तुम्हाला जे बोलायचं तुम्ही ते विसरता? माझ्यासोबत तर झालं बाबा. शेवटी मला तर गुगलची मदत घेऊन, मैत्रिणींची मदत घेऊन दुसराच भलताच उखाणा म्हणावा लागला. बोलले मी कसं तरी. असं बाया छान कपाटातल्या ठेवणीतल्या साड्या <laughs> वापरायला निघतात संक्रांतीमध्ये. छान सजून आलेल्या छान छान साड्या, छान छान ज्वेलरी. पकवानाची तर मेजवानीच होती. भरपूर आम्ही छान अगदी मनसोक्त खाल्लं. घरी येऊन जेवणाचीही गरज पडली नाही. सगळ्यांनी मनमुराद आनंद लुटला. तर असा झाला आमचा हळदी कुंकवाचा मॅमकडचा कार्यक्रम. सगळ्यांनी गंमत जम्मत केली. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.